महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं उद्या इंदापूर या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा, पक्षप्रवेश आणि नूतन पदाधिकाऱ्यांची निवड अशा पद्धतीचा हा कार्यक्रम इंदापूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये गाव पातळीवरील असेल, तालुका पातळीवरील असेल, जिल्हा पातळीवरील असेल, राज्य कमिटीवरील असेल, या सर्व कमिट्यांची बांधणी हे उद्या या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी त्याच्यामध्ये युवक असतील, ज्येष्ठ असतील, महिला असतील, या सर्वांनी ज्यांना ज्यांना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षासोबत काम करायची इच्छा आहे अशा सर्वांनी उद्याच्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती करतो. तसेच हा कार्यक्रम इंदापूर येथील पोलीस स्टेशनच्या समोरील जुन्या मार्केट कमिटीमध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या प्रदेश कार्यालयासमोर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी दुपारी 3 वाजता हा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होईल. या कार्यक्रमाला सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. धन्यवाद. जय भीम.